नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. घरची स्त्री कशी असावी याबद्दल काय सांगते garud puran? स्त्रीला घरची लक्ष्मी किंवा अन्नपूर्णा म्हणून म्हटलं जातं. ही स्त्री जेव्हा नववधू बनून नव्या घरात प्रवेश करते तेव्हा त्या स्त्रीने घरातल्या व्यक्तींशी लवकरात लवकर जुळवून घेतलं पाहिजे असं garud puran सांगतं. पाहूया गरुड पुराणात घरच्या लक्ष्मीबद्दल आणखी काय काय सांगितलं आहे ते. पतिव्रता. स्त्रीने नेहमी आपल्या नवऱ्याचा आदर करावा आणि समाजातही नवऱ्याचा आदर राखावा. आपला योग्य तो आदर राखला जात असल्याचा पाहून नवराही आनंदी राहतो आणि एकमेकांना योग्य तो मान दिल्याने पती पत्नीच्या नात्यात वाद होत नाही. भाषा. आपल्या भाषेवर नियंत्रण ठेवणे आणि संयमित भाषा वापरणे हे पत्नीचे कर्तव्य आहे. पत्नीची भाषा संपूर्ण कुटुंबातील सदस्यांचे संस्कार प्रतिबिंबित करते. म्हणूनच चुकूनही अशा भाषेचा वापर करू नका ज्यामुळे एखाद्याच्या इभ्रतीला धक्का पोचेल आणि घरात संकटाची परिस्थिती निर्माण होईल. नंबर 3, घर चालवणे. गरुड पुराणानुसार लग्नानंतर घर चालवणे हे पत्नीचे परम कर्तव्य आहे. विवाहानंतर पत्नीने पतीच्या कुटुंबाला आपले मानून सर्व सदस्यांची सेवा करावी. कुटुंबातील सर्व सदस्यांनी लहान आणि मोठ्यांचा आदर केला पाहिजे. घरातील वडीलधाऱ्यांच्या शब्दांचा आदर केला पाहिजे. घरातील सर्व कामे मन लावून करावीत. अशी पत्नी कुटुंबासाठी भाग्यवान मानली जाते. त्यामुळे त्या घरात कधीही भांडण होत नाही. ती स्त्री भाग्यवान आहे की तिला पती आणि कुटुंब आहे. गरुड पुराणानुसार अशी पत्नी उत्कृष्ट गुणांची मानली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.